मी ह्यांची कामवाली आणि ह्या आमच्या मालकीनबाई.
काम कोण करायला? आत्ता काम कोण करायला?
आज काय झालं माहिती आहे का, मला मालकीनबाईच्या हातचं पोहे खायची फार इच्छा झाल्या. मी म्हणलं मालकीनबाई मला पोहे खायचे, तुम्ही पोहे बनवा. मालकीनबाई रडायला लागलाय काय? गपरडा हळूहळू हंडा भरून सांडा लागलाय.
पगार घेत्या, काय पण काम करत नाही, मलाच लावत्या सगळं करायला आणि दाखवते मी कामवाले गंगाय गंगाय करून नुसतं.
बघा मी गरीब आहे, त्यांच्या घरात कामाला येतोय. आमचं पण मन आहे, आमचं पण जीव आहे. एका दिवशी म्हणलं बाबा मालकीनबाई पोहे करून द्या तर काय होतंय त्याला?
होय होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
आ बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
कमेंट करून नक्की सांगा. हा, बरोबर आहे का चुकीचं आहे ते.
हां, कमेंट करून नक्की सांगा. का कायम आम्हीच काम करायचं आहे? मालकीनबाईच्या हातचं मला खाऊ वाटले आज. आमच्या मालकीनबाई पोहे लय छान बनवतात बरं का. आणि आमची बारकी मालकीन बारकी माझी सून थांबा दाखवतो. तुमच्याकडे येऊ, तुमच्याकडे येऊ, तुमच्याकडे येऊ. हो का,
झोप आल्या मालकीन आता कॉलेजला जाऊन आल्या, त्यामुळे लई झोप आल्या.
ही सूनबाई नवीन लगीन करून आणलंय. आणि ही हां आणि ही लेक लेक तर बिनकामाचीच आहे.
नवीन नवीन सुनाला कामं लावायची नसते. सून कवा तर काम तर करते, लेक तेवढं बी काम करत नाही.
हा सून कधी तर काम तर करत्या, लेक नुसता बेड सुद्धा उतरत नाही खाली. हा चहा हित, पाणी हित, खायला हित, फक्त झोपायचं उचलून न्यायला लागते तिथं उचलून दोघं दोघं न्यायला लागते.
होय होय, उचलून बरोबर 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 आहे.
नाही हा, आमच्या अंजुताई लई काम करत्या. गुणी बाळ आहे आमचं, गुणी बाळ.
घरचं काम तीच करते.
सून बाय बिन कामाची आहे बघा, नुसता खात्या पित्या आणि सासूला वाद घालत्या, एवढंच आहे.
खाने का, पीने का, सोने का, मौज करने का मौज.
आहे का सांगत्या वरून तोंडानं. आणि हा मोज मग असल्या सून.
सासूबाई सगळं करते, मला काय करायची गरजच नाही.
आता सासू तिकडे आत पोहे बनवाल्या, सून इथे निवांत ऑर्डर सोडत्या, सासूबाई पोहे आणा, सासूबाई चहा आणा.
सासूबाई पोहे
बघा हा
असं आहे. सासूबाई गुणाची आहे माझी.
साड्या लाव जरा, सुनबद्दल जरा भडकूया. होय, तुमची सूनबाई कसले करून आणला या?
हा,
हा काम नको धंदा नको, बसून खात्या, कशाला असले सून करून आणल्या तुम्ही?
काय करायचं आता?
अजिबात चांगले नाही हो.
तर काय करायचं मग?
मला तुमचं स्वभाव सुन स्वभाव आवडत बाबा नो, अजिबात काम धंदा करत नाही, कशाला पाहिजे असली सून तुम्हाला?
काय करायचं गंगू?
हम्म?
अशी मला रोज काम लावत्या, बाहेर बसत्या, चहा आणा, फव्या आणा, बेड द्या, बेडवर नेऊन द्या, असं करत्या.
हम्म? तुम
राहू दे हो, उद्या कमेंटमध्ये हाणायला येतील मला.
नवा तुमचं तुमचं लोक कसा ग बसतो या?
लेक पण बैल भाडे आहे, काय करायचं?
होय, मग बाहेर काढायचं घरात ना दोघाला बी.
हा, बाहेर काढून काय करायचं? नोकरी करतात ते, पैसे कमवते, आम्हाला कोण बघणार मग बाहेर काढल्यावर?
होय, मग लेकाला काय आईची माहिती येत नाही का बाबा, आपली आई सगळं करत्या?
मग कुठलं आल्या बायको आली मग संपली, आई कोण बा कोण सगळी असं जगाचीच रीत आहे, आपण काय बोलायचं
हां ते पण बरोबर आहे, ते पण बरोबर आहे. आई बहीण कोणाची आणि चिमणी माझी कोणाची.
ते कोणाचे.
पोहे झाले का?
हा का सुना.
हा झालं झालं सुन बाई, आलं लगेच.
हा हा, गरम गरम द्या.
त्यात त्यात ऐका की.
हा हा, गरम गरमच गरम गरमच तुझ्या नरड्यात वतते, थांब जरा.
हा हा, त्यात त्यात चटणी जास्त घाला.
चटणी चटणी जास्त मीठ जास्त घालायचं.
लागू लागू दे तिखट तिला.
हा तिला.
हा, आणि पोहे तर मीठ बी जास्त घाला, म्हणजे तिला खराट गोट द्या खाऊ दे.
हा हा, करूया तिला हा.
हा हा, पोहे माझं माझं बाजूला काढा, मला दे त्याला खराट.
पोहे तुम्ही पण खाणार आहे?
चला बाय बाय. ही आमची कॉमेडी अशीच तीन दिवसातनं, चार दिवसातनं, आठवड्यात असंच चालू राहणार. पण व्हिडिओ हां लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
रे
ससरपाडा करा.
घंटी वाजवा म्हणा टॅन टॅन.
घंटी वाजवा, बेल आयकन वाजवा. आणि मेन म्हणजे रेखा कॉमेडियन आणि नटखट अंजू या दोन आय डीवर आमचे कॉमेडी परत इमोशनली व्हिडिओ पडतात. तुम्ही सर्च करून आवर्जून बघा. ओके, बाय बाय म्हणा की.
बाय बाय. आता पोहे खाणार राहिले, भूक लागली जोरात.
हां, बाय.